नमस्कार मित्रांनो, मी pravin kadam माझ्या ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर ही दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे आणि आम्ही आता निघालो होतो एका ठिकाणी फिरण्यासाठी. फिरण्याचा प्लॅन झाला आहे आमचा. तर आम्ही आता जातो आहे आपल्या सावित्री नदीवरती असलेल्या डॅमवरती. त्याचं नाव आहे बाजिरे. तर फ्री टाईम असल्यामुळे बोललो थोडा आपण फिरून येऊया. ही डाव्या बाजूला बघताय ती आपली सावित्री नदी आहे. तिचं उगमस्थान आपल्याला सर्वांना माहीतच आहे की महाबळेश्वर या ठिकाणी तिचं उगमस्थान झालेलं आहे. तर हे जे डॅमची खालची बाजू आहे त्या बाजूला आपण आहोत आणि हा समोर जो डोंगर दिसतोय त्याच्या पाठीमागे चरईचं चरई नावाचं गाव आहे. आणि बघताय तुम्ही सर्वीकडे एकदम सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे. आणि हा बघताय तो आपला बाजिरे धरण आहे. तर आता त्याचे दरवाजे पूर्ण ओपन केलेले आहेत. तर मग पावसाळा जेव्हा संपत येतो त्या वेळेस मग ते दरवाजे बंद करतात, मग ते पाणी स्टोअर करण्यासाठी. बघा अतिशय सुंदर प्रकारे दिसत आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ दरवाजे आहेत. आणि मग तिथे आम्ही डॅमवरती थोडी रील्स वगैरे बनवून थोडी धमाल केली. त्याच्यानंतर मग आम्ही तिथून पुढे एका पुढे गेल्यावरती असं मालरान आहे, तिथे रील्स बनवल्या आणि मग घरी आलो. आणि मग दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो. एका ठिकाणी थांबलो होतो, तिथे ते थोडे मिसळ खाण्याची वेळ व्हिडिओ घेतली. आणि तिथून मग येताना आम्ही ज्या मार्गाने गेलो तिथे त्या मार्गाने झालो, पण तिथे येता येता चौक आहे, तिथून पुढे असं थोडं म्हणजे दोन तीन किलोमीटरवरती एक मंदिर आहे, श्री पंचायतन मंदिर. तिथे म्हणजे पाच मंदिर आहेत. तर त्यामध्ये एक पहिलं बदलं साईबाबा मंदिर आहे, नंतर <clears throat> हनुमंतरायाचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. महादेवानंतर मग श्री आई भवानी मातेचं मंदिर आहे. खूप सुंदर असं तिथे मेंटेनन्स आहे, म्हणजे स्वच्छता आहे पूर्ण. तुम्ही बघताय पूर्ण एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. खूप सुंदर. म्हणजे आम्ही तिथे गेलो तर पूर्ण म्हणजे खूप वेळ थांबावंसं वाटत होतं, पण आता पाऊस भरल्यामुळे आम्हाला घरी जायचं होतं. मग आम्ही काही जास्त वेळ तिथे थांबलो नाही आणि लगेच निघालो. इथे बघताय तुम्ही पार्किंग आहे मंदिराचे.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि बेल आयकनच्या बटनवर क्लिक करा. Thank you. Bye bye.